इव्हनिंग राईस टेम्परेचर असेल, संध्याकाळच्या वेळेस ताप येतो, सतत खोकला असतो, बेडके पडतात आणि वेट लॉस असतो, सडन वेट लॉस वगैरे, तर असा टीबीचा खोकला असू शकतो. जर असा असेल, 15 दिवसापेक्षा जास्त खोकला असेल तर अगोदर डॉक्टरकडे जायचं, टीबीची तपासणी करून घ्यायची, काही होत नाही. नसलं तर खूप चांगलं, असेल तर पुढच्या ट्रीटमेंट सुरू करता येते. टीबीची सुद्धा 6 महिने ट्रीटमेंट घ्यावी लागते. लॉंग ट्रीटमेंट असती, औषध गोळ्या महाग असतात, पण सरकारी गोळ्या चांगल्या असतात, चांगल्या क्वालिटीच्या असतात, मोफत ट्रीटमेंट असते सरकारी याच्यात. ठीक आहे. याच्याशिवाय अजून तुमचा बऱ्याच जणांना बोटांच्या सांध्यामध्ये खाज येते, आहे का कुणाला? खरूज, स्केबीजचं लक्षण आहे, बोटांच्या सांध्यामध्ये खाज येते, बारीक बारीक फोडे येतात, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, हे पण संसर्गजन्य आजार आहे. याची सांगायला मी सगळे संसर्गजन्य आजार, समजलं का? एकमेकांना तुम्हाला एकीला झालं तर दुसऱ्यांना स्प्रेड लवकर होतो, त्यामुळं तो पेशंट वेगळा ठेवावा लागतो, आयसोलेट करावं लागत असतं. असं जर स्केबीज असेल तर सांगायचं, हा, त्याची पण 7-8 दिवस ट्रीटमेंट घ्यावी लागत असते. ठीक आहे. फळ्यावरचं सगळ्यांना दिसतं का? बऱ्याच जणांना दिसत नाही फळ्यावरचं, जवळचं दूरचं, असं काय आहे का कुणाला? हा, मोबाईल यूजमुळं मॅक्झिमम बऱ्याच मुलांना चष्मे आहेत, त्यामुळं लाजायचं नाही, कुणालाही चष्मा लागू शकतो. जर चष्मा असेल तर रेग्युलर वापरायचा चष्मा, नंबर वाढत नसतो चष्मा रेग्युलर वापरल्याने. ठीक आहे. वाढू नये याच्यासाठी आहारामध्ये व्हिटॅमिन ए युक्त आहार जास्त घ्यावा लागतो, चष्म्याचा नंबर वाढू नये म्हणून. गाजर, काकडी हे जास्त खायचं, व्हिटॅमिन ए युक्त. हा, गाजरामुळे डोळे चांगले राहतात की नाही, नजर चांगली राहते. शेवगा, गाजर, पपई, आंबा जे डार्क रंगाचे फ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये ए व्हिटॅमिन जास्त असतं. त्यातल्या त्यात शेवग्याचा पाला आणि शेवग्याची शेंग याच्यामध्ये रिच व्हिटॅमिन ए असते. हे जर खाल्लं तर तुम्हाला डोळ्यांचे आजार होणार नाही, नजर चांगली राहील, हो की नाही? हा, स्किनसाठी व्हिटॅमिन सी योग्य असतं. सी व्हिटॅमिन कशामध्ये असतं माहीत पाहिजे तुम्हाला. सगळे सिट्रस फ्रुट्स, आंबट फळे, संत्री, लिंबू, मोसंबी, चिंच, आवळा, आवळ्यामध्ये रिच व्हिटॅमिन सी असतं. सी व्हिटॅमिनमुळं हिरड्यांचे आजार, हिरड्या गम्स जे असतात हिरड्या, त्यातून रक्त निघतं बऱ्याच जणांचं, पू निघतो, हिरड्यांचे आजार होत नाहीत सी व्हिटॅमिनमुळं. त्वचेचे आजार होत नाही. त्वचा ही आपल्या बॉडीचा लार्जेस्ट सेन्स ऑर्गन आहे, हो की नाही? डोळे, नाक, त्वचा, जीभ, पंचज्ञानेंद्रिय असतात ना आपले. हा, त्वचा ही पूर्ण बॉडीला ऑक्युपाय करते, सर्वात मोठा सेन्स ऑर्गन आहे. मग त्वचेची काळजी आपण घ्यायला पाहिजे की नाही? त्वचेचे आजार ते खूप लॉंग ट्रीटमेंट असते त्वचेच्या आजारांची. सी व्हिटॅमिन युक्त आहार दररोज अर्ध लिंबू जेवणामध्ये खायचं न चुकता डेली, त्वचेचे आजार कधीच होणार नाही. हा, ठीक आहे. अजून vitamin B2, B12, B12, B complex group असतो. यांनी पण चेहऱ्यावर जे पांढरे चट्टे येतात बऱ्याच मुलींना, बी कॉम्प्लेक्सच्या डिफिशियन्सीमुळेच येत असतात. बऱ्याच जणांचे पाय दुखतात, पायाला गोळे आल्यासारखे होतात पेंढऱ्यांना, बी कॉम्प्लेक्स डिफिशियन्सीमुळेच होत असतात. मग आम्ही काय देतो? बिकोसूलच्या गोळ्या देतो. ज्यांना तोंड येतं, वारंवार तोंड येतं, बिकोसूलच्या गोळ्या देतो, बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या. 10 दिवस जर गोळ्या घेतल्या तर आपोआप कमी होतो. आहारामध्ये मग काय कसं खायचं? पालेभाज्या खायच्या. ज्या ऋतूत जे फळं भाज्या मिळतील तुम्हाला ते रेग्युलर खायचं, म्हणजे तुम्हाला ते विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळत जातील. ठीक आहे. याच्याशिवाय तुमच्या काही तक्रारी असतील, आता तुमचं सगळं हे